एकोणावीसव्या शतकाचा काळ. परदेशातून भारतात आलेल्या सर्कसचा खेळ गोवालिया टँक म्हणजे आत्ताचा ऑगस्ट क्रांती मैदानात सुरू होता. खेळ उत्तम झाला, पण त्या खेळानंतर सर्कसचा मॅनेजर तोऱ्यात पुढे आला आणि म्हणाला, इंडियाला पुढची शंभर वर्ष तरी लागतील अशा पद्धतीची circus करायला. सगळे शांत होते. तेवढ्यात प्रेक्षकांमधून एक आवाज आला, आम्ही सुद्धा करू शकतो आणि शंभर वर्ष नाही तर एका वर्षात करून दाखवतो. त्या आवाजाने तो पूर्ण तंबू दणाणून उठला. ऑडियन्समधून जोरजोरात टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. यानंतर पुढच्याच वर्षी पहिल्या वहिल्या भारताच्या मातीत तयार झालेल्या सर्कसचा पहिला प्रयोग झाला. हा प्रयोग त्यांनीच सुरू केला होता ज्यांनी ऑडियन्स समोर एका वर्षात circus भारतात सुरू करून दाखवतो अशी गर्जना केली होती. विशेष म्हणजे ते marathi होते आणि त्यांनाच भारतीय सर्कसचे जनक म्हणतात. पण त्यांनी भारतात circus कशी सुरू केली जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Circus म्हटलं की आपल्याला एका मोठ्या मैदानात उभा केलेला तंबू दिसतो, कलरफुल कपडे घातलेले जोकर दिसतात, वेगवेगळ्या प्राण्यांचे खेळ कसरती दिसतात. पण आपल्यापैकी खूप कमी लोकांच्या नशिबात खऱ्या आयुष्यात circus बघण्याची संधी आली असेल, कारण भारतात खूप वर्षांपूर्वी सर्कसचे खेळ व्हायचे. आता तर सर्कसचे प्रयोग नसल्यातच जमा झालेत. क्वचित एखाद्या जत्रेत circus पाहायला मिळते किंवा तेही नाही. मगाशी आपण जी घटना ऐकली, प्रेक्षकातून आलेला तो आवाज, तो आवाज होता एका marathi माणसाचा. त्यांचं नाव होतं vishnupant chatre. Vishnupant chatre यांचा जन्म sangli जिल्ह्यातील अंकलखोप गावातला. लहानपणी त्यांचं मन अभ्यासापेक्षा रानावनात, प्राणीपक्षात आणि गाण्यात जास्त रमायचं. घोड्यांवर त्यांचं विशेष प्रेम होतं. त्यांना लहानपणापासून उत्तम घोडा चालवता यायचा. वयाच्या सोळाव्या वर्षी रामदुर्ग संस्थानात महिना तीन रुपयावर त्यांना चाबुकस्वारीची नोकरी मिळाली. त्या कामात त्यांचं मन लागायचं नाही. ते मित्रांना म्हणायचे, सोडून द्यावी वाटते नोकरी. त्यांना त्याच काळात असं कळलं की ग्वाल्हेरला घोड्याचं उत्तम प्रशिक्षण दिलं जातं. त्यांनी ठरवलं ग्वाल्हेरला जायचं आणि ते निघाले सुद्धा. पण खिशात फक्त वीस रुपये होते, त्यामुळे ते फक्त जळगावपर्यंतच प्रवास करू शकले. पुढे ते अक्षरशः चालत गेले. त्यांनी घोड्यांची काळजी कशी घेतली जाते, त्यांना प्रशिक्षण कसं द्यावं याचं म्हणजे अश्वविद्येचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलं आणि सोबतच ते शास्त्रीय गायन सुद्धा शिकत होते. त्यानंतर संस्थानिकांच्या घोड्यांची काळजी घेण्याचं आणि प्रशिक्षण देण्याचं काम ते करू लागले. असा एकही घोडा नाही जो विष्णुपंतांच्या तालमीत स्वतःसारखा सरळ झाला नाही. या दरम्यान भारतात बरेच विदेशी सर्कशीचे खेळ व्हायचे. विष्णुपंतांच्या कानावर अशी खबर आली, त्या सर्कसमध्ये वेगवेगळ्या प्राण्यांचे खेळ होतात, घोड्यांच्या कसरती तर फारच उत्तम असतात. घोड्यांचा विषय ऐकताच त्यांनी circus बघायचं ठरवलं. तेव्हा इटालियन सर्कसचा खेळ गोवालिया टँक म्हणजेच आत्ताच्या ऑगस्ट क्रांती मैदानात झाला. त्या खेळानंतर सर्कसचा मॅनेजर तोऱ्यात पुढे आला आणि म्हणाला, इंडियाला पुढची शंभर वर्ष तरी लागतील अशा पद्धतीची circus करायला. हे ऐकून विष्णुपंत ताडकन उठले आणि खमक्या आवाजात म्हणाले, तुम्ही जे करता ते पोरखेळ आहेत, मी यापेक्षा जास्त चांगल्या कसरती सादर करू शकतो. शंभर वर्ष नाही तर पुढच्याच वर्षी करून दाखवेन. हे चॅलेंज त्यांनी स्वीकारलं आणि जोरजोरात टाळ्यांचा कडकडाट झाला. विष्णुपंतांच्या या निर्णयामुळे खुश होऊन कुरुंदवाड आणि जव्हारच्या संस्थानिकांनी विष्णुपंतांना मदत केली. मदत अशी की मोठं मैदान, घोडे, नोकर आणि सर्कसीसाठी जे लागेल त्याचा खर्च ते करतील. आणि जोमाने तालमीला सुरुवात झाली.
याच दरम्यान मुंबईचे गव्हर्नर फर्ग्युसन कुरुंदवाडला आले होते. त्यांना विष्णुपंतांनी प्राण्यांच्या कसरती दाखवल्या. पंधरा मिनिटं थांबणारे गव्हर्नर चक्क पाऊण तास थांबले आणि त्यांनी विष्णुपंतांचं भरभरून कौतुक केलं. आता भारतीय सर्कसच्या पहिल्या खेळासाठी विष्णुपंत सज्ज झाले. खुल्या मैदानात तंबू ठोकला, गॅसबत्ती लावल्या, भारतीय प्राण्यांना सोबत घेऊन वीस मार्च अठराशे ऐंशी रोजी कुरुंदवाड येथे ग्रेट इंडियन सर्कसचा पहिला खेळ झाला. यात भारतीय प्राण्यांच्या कसरती, भारतीय लयबद्ध संगीत यामुळे भारतीयांना या ग्रेट इंडियन सर्कसबद्दल विशेष आकर्षण निर्माण झालं. ही घटना भारतीयांसाठी अभिमानाची घटना ठरली. विशेष म्हणजे विष्णुपंतांनी भारतीयांवर टीका करणाऱ्या त्या इटालियन circus मॅनेजरला बोलावून घेतलं आणि त्यांना हा अनोखा भारतीय सर्कसचा खेळ दाखवला. तो ते पाहून शॉकच झाले आणि त्यांचा सगळा माज उतरला. पुढे त्यांनी जोमाने प्रयोग सुरू ठेवले. इंदोरच्या महाराजांनी शिवाजीराव होळकरांनी विष्णुपंतांना चॅलेंज दिलं ते असं की तुमचा घोडा जसा मेल्याचा अभिनय करतो आणि तो वाटतो सुद्धा की खरंच मेलाय, तुमच्या कलेला आम्ही तेव्हाच मानू जेव्हा तुम्ही आमच्या पाग्यातल्या घोड्याला हे शिकवाल आणि तेही एका दिवसात. विष्णुपंतांनी हे चॅलेंज स्वीकारलं. दुसऱ्या दिवशी शिवाजीराव हा खेळ पाहण्यास हजर राहिले. विष्णुपंत त्यांच्या पाग्यातील घोड्यावर बसले आणि दोन फेऱ्या मारल्या, मग उतरून घोड्यावर रॅन्डम गोळीबार केला आणि तो घोडा मेल्यासारखा निश्चित पडून राहिला. लोक त्या घोड्याला उचलायला आले तरी तो जराही हलेना. मग विष्णुपंत घोड्याच्या कानात काहीतरी बोलले आणि घोडा खाडकन जागा झाला. सर्व अचंबित झाले आणि शिवाजीरावांनी राजदरबारात त्यांचा सत्कार करून भेटवस्तूही दिल्या. बरीच वर्ष या सर्कसचा खेळ देशभर सुरू राहिला. काही वर्षांनी विष्णुपंतांनी गाण्यावर लक्ष द्यायचं ठरवलं आणि सर्कसचा कारभार त्यांच्या सख्या भावाकडे सुपूर्त केला. आता इतर एंटरटेनमेंट माध्यमांमुळे सर्कसचे खेळ होणं दुर्मिळ झालंय. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या इटालियन circus मॅनेजरने तेव्हा देशावर टीका केली नसती तर भारताला भारताचं असं circus लाभलंच नसतं. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.